चेतनाचं एक असतं की आम्ही एकमेकींना बघतो आणि चेतू हांडू असं ती बोलते आणि आम्ही अशी अशी एनर्जी पास करतो एकमेकींना.
हं.
मी प्रत्येकीचे वेगवेगळे कॅरेक्टर्स होते आणि मी आगरी केलं होतं. सो ते आगरी माहिती होतं आणि नमा प्रसाद दादा त्यांनी पाहिलं होतं, त्यांना ते खूप आवडलं होतं. तर ते म्हणाले सर ही छान बोलते. सरांनी मग म्हटलं की बोलते करतेस तर हा उभी. मग बेसिकली माझा पर्सनली हा खूप आनंद आहे आणि मी खूप लकी आहे की मी या मोठ्या शोचा पार्ट आहे. सो मी शिकते आणि शेवटपर्यंत शिकत राहीन. <laughs>
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जागर्ल अंकिता लोखंडे. maharashtrachi hasya jatra या सेटवर आहे. तुमच्या सगळ्यांचीच लाडकी हांडे माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त.
म्हणजे किती भारी फिलिंग आहे, कारण का ही Costume Department देखील हँडल करते तू हास्य जत्रेचं आणि प्लस ऍक्टिंग कसं कसं मॅनेज करते दोन्ही?
काही नाही होतं ते सर जबाबदारी टाकतात आणि मग ते होऊन जातं, कळत नाही मलाच.
हम्म. हम्म.
<laughs>
पण तू आता यांच्यातलीच एक झाली, म्हणजे तुझ्यावर इतके पंचेस निघतात, हे बाकीच्यांवर इतके निघत नाहीयेत.
हो. <laughs> हे सरच देतात आणि कधी कधी आणि इथे जे आर्टिस्ट आहेत ते आधी मित्र आहेत माझे आणि मग आर्टिस्ट आहेत.
हम्म.
सो ही फॅमिलीच आहे आणि खूप आपले वाटतात सगळे, त्यामुळे ते होऊन जातं. ते कधी कधी मी काहीतरी रॅन्डम बडबडून जाते आणि ते स्किटमध्ये येतं कधी कधी. <laughs> सो मलाही
पण कोणासोबत जास्त छान फ्रेंडशिप झाले किंवा कोणासोबत एक बॉन्डिंग बोलतात ना की सेटवर आल्यावर ह्या व्यक्तीला भेटायला जास्त भारी वाटतं?
सगळ्यांबरोबर. <laughs>
चेतना बरोबर स्पेशली का?
हो, चेतनाचं एक असतं की आम्ही एकमेकींना बघतो आणि चेतू हांडू असं ती बोलते आणि आम्ही अशी अशी एनर्जी पास करतो एकमेकींना.
हम्म.
<laughs>
सो ऑब्व्हियसली तुझा परम म्हणजे काय म्हणतात पहिलं गोल आहे कॉस्ट्युम आणि नंतर ऍक्टिंग, का कसं झालंय आता?
नाही, मी अभिनयच करते. सो मी कॉलेजमध्ये होते तेव्हा एकांकिका वगैरेच करत होते आणि त्यानंतरही माझं नाटक, मी कमर्शियल नाटक पण केलं आणि चालू होतं काही ना काहीतरी.
हम्म. हम्म.
सो लग्नानंतर 2 वर्ष काहीच नव्हतं. लॉकडाऊनमध्ये कळत नव्हतं काय करायचं आणि विराजचा फोन आला. विराज म्हणाला की असं असं आहे म्हणून एक मुलगी हवी आहे.
हम्म.
तर मी जराही विचार नाही केला, म्हटलं मला बाहेर तर काहीतरी तर सुरुवात केलीच पाहिजे. सो मी हो म्हणाले आणि इथे येऊन सरांना भेटले. सरांनी विचारलं की नंतर काही लग्नानंतर काही प्रॉब्लेम्स येतात ते येणार नाही ना? तर मी सरांना विश्वास दिला की सर असं काहीच नाही होणार आणि मी जॉईन झाले. आणि जॉईन होऊन वर्ष कशी गेली मला कळलंही नाही. आणि ते इतकं आता कुटुंबासारखं झालं ना की मला इकडे यायला खूप अशी ओढ लागलेली असते.
हम्म.
म्हणजे इथून मी माझ्या सासरी जाताना सुद्धा तितकीच आनंदी असते आणि तिथून इथे येताना सुद्धा मी तितकीच खुश असते.
किती छान. खूप मस्त. मग तुझं पहिलं स्किट कोणतं होतं आणि कोणासोबत होतं?
<laughs> माझं पहिलं स्किट विशाखाताई सगळ्या मुलींबरोबरच होतं. आम्ही सगळ्या मुली होतो, क्रिकेटचं स्किट होतं.
हम्म. हा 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 हा.
हां, आणि तेव्हा नमा त्यांनी वगैरे सांगितलं होतं की ही आगरी छान बोलते.
हम्म.
मी हंपाचं एक नाटक केलं होतं, त्यामध्ये वनिता, मी, पूर्वा कौशिक, रमा आणि नेहा, मी अशा 5 जणी होतो.
हम्म.
सो वनिता ही खूप जवळची मला जास्त.
हम्म.
तर मग आम्ही त्या नाटकात मी प्रत्येकीचे वेगवेगळे कॅरेक्टर्स होते आणि मी आगरी केलं होतं. सो ते आगरी माहिती होतं आणि नमा प्रसाद दादा त्यांनी पाहिलं होतं, त्यांना ते खूप आवडलं होतं. तर ते म्हणाले सर ही छान बोलते. सरांनी मग म्हटलं की बोलते करतेस तर हा उभी, मग तेव्हा सरांनी उभं केलं.
<chuckles>
भीती वाटते अजूनही परफॉर्म करताना, खूप भीती वाटते.
पण पहिल्यांदा तुझं पहिलं स्किट जेव्हा घरच्यांना दाखवलं किंवा सांगितलं की आज माझं स्किट येणार आहे, काय घरच्यांची प्रतिक्रिया काय होती?
<laughs> मी घरी आजपर्यंत असं कधी सांगितलंच नाही की माझं स्किट आहे आणि बघा म्हणून, कारण की माझा अर्धा वेळ ट्रॅव्हलिंगमध्येच जातो. म्हणजे मी इथून शूट करून मी गेले रात्री की मी सकाळी 10 एक 11पर्यंत उठून मी तळेगावला जायला निघते आणि तिथून मी एक 2-1.5 दिवस राहते आणि रिहर्सलच्या दिवशी पहाटे मी इथे येते सकाळी उठून. सो मला मध्ये बोलायलाही वेळ मिळत नाही, म्हणजे सांगायला घरच्यांना की माझं स्किट आहे म्हणून. मी नाहीच सांगत. मी <laughs>
पण त्यांची रिएक्शन काय होती पहिल्यांदा तुला जेव्हा हास्य जत्रेत बघितलं किंवा पहिला तुझा परफॉर्मन्स बघितला तेव्हा?
काहीच नाही, ते हसत होते, अरे हा तू आहेस, तू आहेस म्हणून. माझा भाचा एक छोटा, सो मी त्याला सारखं सांगत असते, अरे आत्तू आहे, आत्तू आहे. तर तो मुद्दाम आत्तू नाही आहे, आत्तू नाही आहे. सो त्याला दिसली की तो म्हणतो हा आत्तू आहे. <laughs> त्याला टीव्हीत चेहरा दिसला ना की तो कळतो लगेच. आणि मी घरी आले की त्याला प्रचंड आनंद होतो. म्हणजे मी दरवाजात उभी राहिले आणि मी त्याला दिसले ना, ए आत्तू आली, आत्तू आली. सो माझा एनर्जेटिक पॉईंट आहे तो.
किती भारी.
आणि सांगितलं असं काही स्पेशल म्हणजे घरी पण असं काही नाही आहे की इथे काम करते किंवा काही. सो मला बेसिकली माझा पर्सनली हा खूप आनंद आहे आणि मी खूप लक्की आहे की मी या मोठ्या शोचा पार्ट आहे. सो मी शिकते आणि शेवटपर्यंत शिकत राहीन. <laughs>
अगदीच. पण तुझे स्किट काय काय फार गाजलेत. तुझ्या सटकलेली तो एक स्किट ज्याच्यावरून बरेच विनोद आणि बरेच त्याच्यावर किस्से घडले. त्याच्यावर चाहते भेटतात का रस्त्यात किंवा चाहते भेटतात तेव्हा काय बोलतात, असं काही घडलंय?
नाही, असा अनुभव मला अजूनपर्यंत तरी आला नाही आणि एखाद दोन वेळेला आला, पण मी तो तितक्या सिरियसली घेतला नाही.
ओके.
सो मला माझं असं होतं की चला आता शूटिंग संपलं, आता तळेगावला जायचंय. तळेगावचे ते 1.5 दिवस गेले की चला आता इकडे यायचंय. ह्यात कसा दिवस जातो मलाच कळत नाही. सो माझ्या तर डोक्यात त्या गोष्टी कधी येत पण नाहीत. <laughs>
खूप मस्त. पण आता पुन्हा हास्य जत्रा सुरू होते प्रेक्षकांसाठी, काय सांगशील जाता जाता प्रेक्षकांना?
आता सांगू काय वेगळं, सगळ्यांनी सांगितलंच असेल की टीव्ही समोर बसा, खूप खूप हसा आणि आम्ही येतोय पुन्हा एकदा नव्याने. म्हणजे आर्टिस्ट म्हणजे संपूर्ण टीम, पडद्यामागचे कलाकार आणि पडद्यासमोरचे कलाकार, सो सगळे रेडी आहेत तुम्हाला हसवायला. तुम्ही खूप प्रेम दिलं, असंच प्रेम करत राहा. तुमचा प्रचंड काय म्हणतात प्रतिसाद मिळतोय, म्हणजे अजून सुरूही नाही झालंय. लोक खूप विचारतात की कधी येत आहे, कधी येत आहे, कधी येत आहे. सो 14 तारखेला फायनली आम्ही येतोय. सो बघा, टीव्ही समोर बसा आणि खूप खूप हसा. <laughs>
खूप मस्त. Thank you so much Priyanka and all the very best.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.